सो मित्रांनो, आता इलय मी पुलावरती, मस्त थंड हवा, कारण का हे ॲक्च्युली माझ्या आधीच्या व्हिडिओत पण तुम्ही बघितलं असाल, हे आमच्याकडचं थंड हवेचं ठिकाण आहे. <laughs> आणि हे आमचे साहेब संग्राम. सुट्टी पडली ना आता? किती गेलं? आठवी गेलो बरं. सो आता आनंद घेते.
हाताला हात लांब बघ, झिंझिण लागत होतं का?
काय रे आता काला?
लांब बघ.
ए तुम्ही कार, तुम्ही कार काय आहे? करंट लागला हाताला. कसं काय? काय आहे? काय आहे?
हे बघ.
काय केलं?
लागलं की.
हे योग्य ना पण हे.
तयार केलं नवीन.
माझ्या हाताला करंट लागला, मला माहित नाही काय केलं होतं हे. काय पण मला सांग तरी.
म्हणजे सेफ्टी गॅजेट सारखं आहे, म्हणजे आपण विज्ञान प्रयोग मध्ये बनवू शकतो.
तू लांब ठेव. हां.
नाही, असं करणं बंद आहे. म्हणजे एक वर आहे ना आपण पायाच्या खाली आणि एक अंगाला लावायची, आणि दुसऱ्याने जर आपल्याला हात लावला तर लागणार त्याला, आपल्याला नाही लागू शकत. आणि जर कोणाला म्हणजे सेफ्टीसाठी.
मग तुला काय होत नाही?
लांब बघ.
मग समोरच्याला होणार, करंट लागणार.
हां. हां, पण असं जास्त नाही.
मी फर्स्ट टाइम बघतोय. हे तुला भारी आहे, मला माहीत ना.
मला पण.
तुम्ही जो कमेंट करा. मित्रांनो, आता आम्ही इला वैभववाडी आणि दादा आणि मी इला होता. मग भेटले सगळे आमची टीम मेंबर, अमोल दादा, लक्ष्मी दादा, लक्ष्मी महाराज, शिवा, नंतर हे सगळ्याकडे गेले होते बघा. हे सगळे गेले होते नापणे धबधब्यात. पाणी होता की नाही काय माहिती.
भरपूर होता आणि भरपूर एन्जॉय केला आम्ही. मस्त थंड होऊन आलो.
खरंच त्यांनी हे गेले होते नापणे धबधब्याला. तो एन्जॉय केला. आता आम्ही सगळे मिळून पितो लिंबू सरबत. तो या पियाला.
प्रफुल्लताची आणि
सो या मित्रांनो, लिंबू सरबत पिऊ.
लिंबू सरबत नाही, सोडा आहे.
प्रफुल्लताची हे घ्या.
ठीक आहे, लिंबू सोडा आहे, या प्याला. अमोलदादांनी पितायत आवळा. कसं आहे? कसं ताई, टेस्ट कशी आहे? छान आहे ना? तो हे जे दुकान आहे ना, इकडे कॉर्नरला आहे. जर तुम्ही वैभववाडीवरनं तुम्ही येत असाल ना, वैभववाडी म्हणजे बावडा साईडने हा रस्ता रोड गेला आहे आणि बावडावरनं येताना तरायला जाताना कॉर्नरलाच हे दुकान आहे. खूप छान इथे बनतं, सगळे एन्जॉय करतात. कोकम सरबत वगैरे छान छान बनतं. सो मित्रांनो, आता आम्ही इला आहे गांगोच्या माळ्यावर आणि हा अतिशय जुना असा गांगोचा माळावरचा मंदिर. हे बघा.
खूप म्हणजे खूप शांतता इकडे. या पूर्ण साईडला पूर्ण जंगल, असं प्रॉपर जंगलात मंदिर आहे. हे बघा, असं डोळे इथे बंद केलात ना, शांत उभं राहिलात, फक्त असा पाखरांचा आवाज आहे त्यांचा तिथे, एवढं शांत वाटतं इथे. तोंड बघा लय लाजता. ह्या कॅरेक्टर तुम्ही ओळखतास, फेमस झालेलो ह्यो काका आमचो. हॅलो काका. हे आमच्या काकीचा ताईचा घराकडे रस्त्याचा बाजूक.
या झाड खायचा प्रथम. इकडे इकडे
ही ताईन लावलेली बाग हकडे.
लवकर ये. काय रे खायचं, ह्या झाड खायचा.
ताईचो छोटो संसार दाखव ताई कैसा.
सांग लवकर. हे कुठं झाड?
काय माझा व्हिडिओ करतो.
ही कमळ
रोज रोज बोलतात त्याला वॉटर रोज.
हॅलो,
वॉटर रोज.
करतो करतो, 2 मिनिटं करतो, थांब.
हा, मी फक्त हेच होतं.
आणि ह्या काय रे, ह्या काय, ह्या काय
ते कुठचं वेगळं आहे. हे काय कमळ?
ते काय ते फिश टँक काय बोलतात त्याला.
तुका माहीत नाही आणलंस ता?
मी बाबा फक्त झाडा गोळा करतोय.
हे बघा
<laughs> मस्त. ते
हे काय? हे कमळ,
छान बाग लावला कडे.
कमळ आहे.
हे बघ हे कमळ ऑलरेडी एक.
हे कमळ,
ह्याने काय खायचा पोर्टुला, चिनी गुलाब.
ते पोर्टोला. ते पोर्टोला. हा, चिनी गुलाब आपल्या भाषेत.
चिनी गुलाब.
हा, त्याच्यात बरेच प्रकार असतात.
हो मित्रांनो, मला माहित नाही तुम्ही कधी ऐकलात काय.
हे काय, हे काय, हे काय?
हे काय
काय माहित नाही
वेगवेगळ्या फुलं येतात
भाजी
पण हा, ती 12 वाजेपर्यंतच फुलतात ती फुलं, 12च्या नंतर बावतात.
पण चांगल्या बावतात.
खयची? ही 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 ओके.
नाही नाही, ही हे वेल आहे ना याला.
12 नंतर बावतात आपोआप.
हा,
या बघा
हे आपलं ॲलोवेरा.
हे आमच्या, हा हे आलं माहिती. हे आमच्या ताईचं घर आणि ताईचं छोटं संसार.
हा,
आणि हो बांधला किल्लो, किल्ल्याच्या आतमध्ये काय राहिला नाही वाटतं आता.
झाला, संपला आता किल्ला.
संपलं तर किल्ला संपला.
हा
याला म्हणतात बेलफळ. बेलफळ आहे. फोडला आत नंतर आतल्या मधासारखा थोडासा प्रकार लागतो, खायला चांगला असतं, पण हे सुकायच्या आधी, सुकल्यानंतर याचा औषधी गुण होतो.
हा, पण ते लवकर सुकायच्या आधी. हा
कोणाला लूज मोशन सारखा झालं तर त्यासाठी उजवून देतात, बरोबर ना?
ह्याला
हा, आणि त्याचं बीज पण, म्हणजे बियांपासून ते झाड पण तयार होतं.
झाड पण तयार होतं
ह्याच्या बियापासून.
हा.
सो चला मित्रांनो, आता निघालो मी घराकडे. झाला तर बाब्यात गांगवाच्या माळावर गेला, गांगवाच्या माळावर आता आम्ही ताईकडे गेला, ताईकडनं आता मी आणि दादा का निघालो घराक. सो चला. आणि ही आमची हा आमचा वाहन. हे स्वप्नदायाचे आमच्या आभारत बिचारा माका देता आकडे इल्यावर गाडी
फुकटमध्ये.
सो मित्रांनो, आता मी याकडे वरती शाळा आहे कॉलेजजवळ आमच्या, या कॉलेज हा. दादा काहीतरी पापड वगैरे हवेत त्यासाठी लाव. तर आता बघूया काका पापड मिळतात का. मुश्किल, आज संडे आहे आणि मोस्ट सगळा बंद असता संडेला, आणि एका नाही भेटलं तर वांदे होणार. बघूया काय होता. भेटत. स्वतः मित्रांनो, मी चाललो आहे आमच्या कार्यक्रम असं सांगतो तकडे कुसुरात. आणि मगाशी व्हिडिओ काढलं होते पण मग माहीत नव्हता मगाशी. आज आमच्या संग्रामचा बड्डे. तारीख काय रे आज?
4 मे.
4 मे. हालाकी इथं व्हिडिओ खूप लेट आहेत कारण का मुंबई जाऊनच मी टाकतो रे व्हिडिओ, कारण का काही होत नाही. सो आज 4 मे संग्रामाचा आमच्या बड्डे. सो संग्रामा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
टिळ बिळ कसं मोठं बघायला लावलं ना मोठं. हा चालू खेळू, बॅडमिंटन खेळता पोरा आज. चला इकडे आमचं रंजो काका काढता जांभळा. बॅग घेऊन हातात काय रे लागला काय?
हा.
हे आमचं रंजो काका.
लागला ना रे, बस थोडासा दुखतात.
अरे काय
हो बोला.
हे खालना जांभळा पकडतोय.
हा पुन्हा हा अरे
हे दाखव रे दा केदा. हे बघा, हे साईड लाव. हे जांभळा.
ओ रे,
हे जीभ तुमका जर निळी करूची हा
सगळ्यांका मिळणार, थांबा गप्र.
सर्वात बेस्ट. दाखव, बरी वर्ष खाल्ल्या नाही. हे बघा,
ए गप्र
तो काका काढता आकडे जांभळा.
शांत राहा, शांत राहायचा, सगळ्यांच्या मिळणार.
इली ही बघा, ही आमच्या योग्या काकाची आई.
आई. हा. आणि
आणि बोल नाही, बोल तू बोल.
काय बोलू नको बाबा.
नाही, काय ते बोल ना होतं. तब्येत बरी आहे?
बरे बरे.
हे बघा, हे सुतार फॅमिली. तोंड लपवता, एक तोंड लपवता योग्या काकाचा. अरे अरे काय नक्की तोंड का लपवूचा की हसतात असं काय या? अगो हसतात काय कॉमेडी केलं की?
नाही.
जेवढा तू हसणार त्या बघ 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 घे. हसना बंद कर. अगो हसूचा बंद कर.
बघ, चला सचिन पवारजी, जागा नाही मला गाडीत.
ये ना, ये.
हा.
हाय महाराज, या.
आहे ना, हां.
ए जा, चल. असं ब्लॉक करताना बोला.
ब्लॉक चालू महाराज.
हा, मग तेच करणार मी. त्यांनी काय?
चला, सगळे चालले कार्यक्रमाक. तर हे मला जागा आहे की नाही?
नाही ना, चिट्ट्याला जागा नाही आहे.
आई बोलते मी पुढे बस. मी काय बोलतो, ह्याला ठुसा.
कुठे काकी झालं?
पाठीून पॅक झाला यार. चला, आता आम्ही निघाला कुसुराक. कुसूरला कार्यक्रम आमचा सांगतो. सगळेजण तयार झाले आहेत कार्यक्रमासाठी. हां, आमचे आजचे ड्रायव्हर आहेत. ओ, कॅमेरा लावलाय.
नाईस.
अरे वा, सचिन पवार कॅमेरा लावला का? नाही, कॅमेरा नाही.
गाडी आहे ही त्याचं.
तुम्हाला काय वाटलं?
सर्व्हिसच वेगळी आहे.
1000 रुपये कमी.
हा, झालं, हे झालं आमचं, चल निघा. येते का मग?
ह्याने मला घेतला नाही.
आता जायचं.
तर मित्रांनो, आम्ही हायना निघालो पुढे कुसरा. कुसुराच्या मार्गावर आम्ही असताना लय धमाल केला आणि ह्यो निसर्ग आम्ही एन्जॉय करत चालला होतो. संध्याकाळ बघा, आहा, लय भारी वाटतं संध्याकाळची ट्रॅव्हलिंगसुद्धा. सूर्याचा प्रकाश असो भारी पडवतो ना, संध्याकाळची किरणा, वा.
तर ह्या आता येईल आमचा बाजाराकडे, वैभववाडी बाजार. अकडनं मारलो आम्ही राईट टर्न, आता जाणार सरळ कुसुरात.
तर कुसुराच्या मार्गावर असताना आमका दिसली लालपरी, जी की गावाक दिसताच म्हणा, पण येताना एवढी धूळ घेऊन येली बाबा माझ्या, सगळ्यांच्या नाकात तोंडात धूळ निघून गेली.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनला, म्हणजे कुसूरला. तिथे आमचा कार्यक्रम सत्संगचा. आणि सो आपण भेटूया उद्या. सो जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल चॅनलला, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा. अँड thank you. खुश राहा, आनंदित राहा. बाय.